कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आणि कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या माध्यमातून आयोजित दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये पश्चिम बंगालच्या मित्रबा गुहाने सर्वाधिक अशा 9 गुणांची कमाई करत विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. कल्याणातील नवरंग बँकवेट हॉलमध्ये झालेल्या या तब्बल 650हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये कल्याण डोंबिवली परिसरातील 200 खेळाडूंचा समावेश होता. कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेमार्फत या स्पर्धेचे अत्यंत सुंदरपणे नियोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेतील पहिला क्रमांक पश्चिम बंगालच्या मित्रबा गुहाने 8.5 गुणांच्या कमाईसह चेन्नई ICFच्या लक्ष्मण RR यांनी दुसरा तर 8 गुणांच्या कमाईसह पश्चिम बंगालच्या कौस्तुभ कुडूनने तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेमार्फत या स्पर्धेचं अत्यंत सुंदरपणे नियोजन करण्यात आलं होतं. कल्याणातील होतकरू बुद्धिबळपटूंना एक प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून गेल्या वर्षीपासून या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. तर कल्याणातील ही अशी एकमेव बुद्धिबळ स्पर्धा ठरली आहे, ज्यामध्ये एकाच वेळी देशातील 17 ग्रँड मास्टर आणि इंटरनॅशनल मास्टर खेळाडू सहभागी झाले होते. 5 वर्षांच्या चिमुरड्यांपासून ते 76 वर्षांच्या आजोबांपर्यंत वयाच्या खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेतला, अशी माहिती कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी दिली आहे.
कल्याणमध्ये शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी आमदार चषक बुद्धिबळ स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये 650च्या वरती खेळाडूंनी सहभाग नोंदविला आणि आपण बघत असाल की या ठिकाणी 100च्या वरती बक्षिसाचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चेस कमिटी जी आहे आमची बुद्धिबळ समिती, यांनी अपार मेहनत या ठिकाणी घेतली आणि त्याच्या या अपार मेहनतीमुळे हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. आमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मातृश्रीचं दुःखद निधन झाल्यामुळे ते ह्या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, तरीसुद्धा त्यांनी या ठिकाणी सर्व आपले जे बुद्धिबळ चषक विजेते आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्ही सुद्धा या ठिकाणी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. बुद्धिबळ असा खेळ आहे की त्या ठिकाणी राजा, सैनिक, वजीर, हत्ती, घोडे हे सर्व एकाच म्हणजे याच्यामध्ये असतात, त्यामुळे त्यांच्यात कुठलं मारल्यानंतर वैमनस्य नसतं. त्याच पद्धतीने आपण सर्वांनी जीवन जगण्याचा प्रयत्न करूया, एवढीच या समयी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि बुद्धिबळ स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल सर्व संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो.